नमस्कार मित्रांनो, पारू पुढील प्रोमोमध्ये श्रीकांत म्हणतो, आईल्या नक्कीच काहीतरी घडलं असणार, त्याशिवाय आदित्य असा निर्णय नाही घेणार. आईल्या म्हणते, हो श्रीकांत, मला आदित्यवर पूर्ण विश्वास आहे आणि ते आपल्याला लवकरच कळेल. मला असं वाटतं नक्कीच पारूवर काहीतरी अन्याय झाला आणि म्हणून आदित्याला हा निर्णय घ्यावा लागला. तेवढ्यात दामिनी येते आणि म्हणते, वहिनी तुमचे सगळे दागिने पटकन काढून द्या. आता आईल्या आणि श्रीकांत तिच्याकडे आश्चर्याने बघायला लागतात. आईल्या म्हणते, दामिनी. दामिनी म्हणते, काय ना, हे दागिने मला नको आहेत, दिशाला हवेत. तुम्हाला आठवतं लास्ट टाईम पारूचं फोटोशूट होतं तेव्हा त्या मोलकरणीला दिलेच होते ना दागिने, मग दिशाला देऊ शकता हो की नाही? छल्ल्यांसहित द्या. दामिनी अगदी तोऱ्यात बोलते आणि हसत आयल्याकडे बघत असते. तिची खुन्नस आयल्याला बरोबर कळते. आयल्याला आता भयंकर राग येतो. दामिनीची एवढी हिंमत बघून आता श्रीकांतला कळून चुकतं नक्कीच काहीतरी मोठा प्लॅन शिजतोय. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.